ची प्रथम रॅली या इथून सुरुवात होत आहे आणि मराठा आरक्षण हा एक ज्वलंत प्रश्न आहे, कारण मराठ्यांचा अस्तित्वाचा लढा आहे आणि अस्तित्वाच्या लढ्याबरोबर प्रत्येक मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. कौटुंबिक आणि सामाजिक आणि सगळ्या क्षेत्रामध्ये मराठ्यांचं खूप आतापर्यंत खच्चीकरण झालेलं आहे आणि म्हणून संघर्ष योद्धा मनोज जरांगेदादांनी जो लढा उभा केलेला आहे आणि त्या लढ्यामध्ये लहानात लहान आणि मोठ्यात मोठ्या सर्व लोकांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे आणि या रॅलीला संबोधित करण्यासाठी आम्ही आमच्या परिवारासह या ठिकाणी उपस्थित आहे आणि अनुमोदन देतोय.
काय सांगाल ताई, बोला.
ऐतिहासिक असा हा कार्यक्रम आपण आयोजित करतोय आणि या निमित्तानं पुन्हा एकदा दिल्ली दरबारी आपले प्रश्न, आपल्या न्याय हक्कासाठीचा हा लढा संघटित योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील इथं प्रामुख्यानं घेऊन जातात आणि यासाठी एकजुटीची ही ताकद, त्यांचे हात बळकट करताना आपल्याला इथं दाखवायचे.
जरांगे पाटील भाऊ यांचा जो हा शांततेची रॅली आहे, आमच्या परिवारासह आम्ही माझ्या पूर्ण मुलाच्या पाठीमागे सहभाग होतोय आणि मी मी असं म्हणेन की सर्व मराठी बंधू आणि भगिनींनी, मातांनी इथं यायला हवं, कारण आपल्या हक्काचं आपण आरक्षण मागतोय, तेही शांततेच्या शांतता रॅलीच्या माध्यमातून.
आणि या निमित्तानं एकजुटीची ही ताकद अगदी राज्यातून आपण सर्व मराठा बांधवांनी दाखवलेले आज सोलापूर शहर आणि सोलापूर जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातून तमाम समाज बांधव आणि भगिनी एकजुटीनं पुन्हा एकदा आजच्या या शांतता रॅलीमध्ये आपल्याला नोंदवत आहे.
दीडशे वर्षापूर्वी इंग्रजांनी आपले सॉरी दीडशे वर्ष इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं. त्यांच्या क्रांती करून क्रांती अनेक क्रांतीवीरांनी क्रांती करून त्यांना इथे हकलून लावलं. तसंच परत आज जी शांतता यात्रा रॅली आहे, ह्याचं नंतर क्रांतीत रूपांतर होणे हे सरकारनं काळजी करायला हवं आणि आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण द्यायला हवं.
आणि अवघ्या काही क्षणातच मराठ्यांचा धारावा असणाऱ्या संघर्ष योद्धा मनोजदादा या मंचावरून आपल्या सर्वांना इथं प्रतिसाद देणार आहेत, आपल्या सर्वांशी संवाद साधणार आहे.
आणि ह्याच्यात सगळ्यात मोठा जो वाटा आहे तो जरांगे पाटील भाऊ यांचा आहे.
आणि पुन्हा एकदा आपले प्रश्न, आरक्षणाविषयीचा मुद्दा असेल किंवा विविध न्याय हक्कासाठीचा आपला लढा असेल.
सो धन्यवाद.
ए, बोल.